बोला बनाने के लिए.
का तुम्ही कुठे राहतो पहिले?
मैं पहले इधर ही ना इधर ही रहता था, बोलिंच में ही.
हाँ हाँ
अभी नाला में रहता हूँ.
हाँ.
अभी बाद में फिर
नहीं, क्यों बनाने की ये किस ये किसका जगह है? जागा कोणाची माहिती आहे का?
अजीत सेठ ने बोला.
अजित शेठनी बोलले.
हाँ,
अजित शेठची काय कोणाच्या वडिलांची जागा आहे?
अब बात कर लो.
बात नहीं करने का. ये आपको मालूम है किसका जगह है यार? खाड़ी है भाई, है ही खाडी आहे. या खाडीमध्ये सर काय काय झालं मग?
अब नहीं, अजीत सेठ ने बोला इसके लिए.
अरे अजित नगरसेवक कौन बोला?
हाँ, नगर सेवक अजीत अजीत
क्या नाम है उनका? कौन पूरा नाम क्या है? हाँ अजित. और तुमको कैसा पहचानता है?
Top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. पावसाळा तोंडावरती आहे. Vasai Virar शहर महानगरपालिका वरच्यावर नाले सफाईचं काम करते. गेल्या पावसाळ्यात विरार शहर पाण्याखाली गेलं, कारण बोलिंजची मिठी नदी बुजवली गेली होती. या पावसाळ्यात चक्क बोलिंजच्या मिठा नदीमध्ये बांध टाकून झोपडपट्टींना संरक्षण दिलं जाते. सर्रासपणे मिठा नदीला बुजवून झोपड्या बांधल्या जातात आणि याला संरक्षण दिलेलं आहे बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक अजित नाईक यांनी, आणि असा आरोप मनसेचे प्रवीण राऊत यांनी केलेला आहे. या संदर्भात मनसेचे प्रवीण राऊत यांनी स्टिंग ऑपरेशन करत बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक अजित नाईक यांच्यावरती आरोप केलेला आहे. पाहूया या संदर्भातली Top ten Maharashtra news चॅनलची ही खास बातमी.
एका झोपडपट्टी जी खाडीमध्ये आहे, मैफेअर गार्डन लागून जो नैसर्गिक नाला आहे, त्या नाल्याच्या आतमध्ये खाडी बांध झोपडपट्टी बांधलेला आहे. अपंग पुनर्वसन केंद्राची ही जागा असून त्या जागेवरती माजी नगरसेवकचं नाव घेतात ते का माजी नगरसेवक आणि अजित नाईक ह्यांनी बांधायला लागलं आहे. आता तुम्हाला ती दाखवतो कशी झोपडी बांधायला आहे. हे ना कोण कोण बनवा कोण बनवते?
हाँ, नगर सेवक अजीत सेठ.
कोणी सांगितलं बनवायला? कोण नगरसेवक? अजित कोण? अजित नाईक कोण?
हाँ, नाईक नाईक
अजित नाईक काय बोलले?
बोला बनाने के लिए.
का तुम्ही कुठे राहतो पहिले?
मैं पहले इधर ही ना इधर ही रहता था, बोलिंच में ही.
हां हां
अभी नाला में रहता हूँ.
हां.
अभी बाद में फिर इधर आया.
नहीं, क्यों बनाने की ये किस ये किसका जगह है? जागा कोणाची माहिती आहे का?
अजीत सेठ ने बोला.
अजित शेठनी बोलले.
हाँ,
अजित शेठची काय कोणाच्या वडिलांची जागा आहे?
अब बात कर लो.
बात नहीं करने का. ये आपको मालूम है किसका जगह है यार? खाड़ी है भाई, है ही खाडी आहे. या खाडीमध्ये सर काय काय झालं मग? ही जागा सरकारी आहे ना?
अजीत सेठ
जागा सरकारी आहे, तुम्ही बांधतात बिंदास म्हणजे
अब नहीं, अजीत सेठ ने बोला इसके लिए.
अरे अजित नगर सेवक कौन बोला? क्या नाम है उनका?
हाँ, न, नगर सेवक.
कौन? अजित, पूरा नाम क्या है?
अजीत सेठ.
हाँ.
अजीत.
नमस्कार, मी प्रवीण राऊत, सचिव मनसे विरार शहर. या प्रभाग समिती अ मध्ये बोळींजमध्ये हा नैसर्गिक नाला आहे मोठा. ह्या ना- पावसात हे नाला पूर्ण ब- तुडुंब भरतो आणि या तुडुंब भरल्यामुळे आणि ही जागा तीनशे ब्याण्णव सर्वे नंबर आहे. तीनशे ब्याण्णव सर्व सर्वे नंबरमध्ये बाहेरून येणारे लोक कसे बघा जबरदस्ती बांधायला लावलं आहे आणि याला स्थानिक नगरसेवकांचा हात आहे. म्हणजे खाडीमध्ये बिंदास बांधतायत, कोणाला धाक नाही आहे, काय नाही आहे. कोणत्या हिशोबाने तुम्ही बांधतायत? अरे ही खाडी आहे, ही खाडी ही खाडी आहे, या खाडीत तुम्ही बांधणार अनलिगल कोणत्या हिशोबाने? तर ह्याच्यावरती उद्याच आपण एक पत्र देतो महापालिकेला आणि तलाठ्यांना. मी पत्रही तयार केलं आहे. या पत्रामध्ये त्याला उल्लेख करून जर आप- बरोबर ना नशी अजित नाईकनी सांगितलं ना तुम्हाला? कोणी?
हाँ हाँ हाँ, अजीत सेठ.
अजित कोण?
नाईक नाईक नगरसेवक.
अजित नाईकनी. नगरसेवक.
हाँ.
त्यांनी सांगितलं. आता ते नगरसेवक नाही, माजी नगरसेवक आहेत ते. त्यांनी सांगितलं तुम्हाला इकडे बांधायला.
हाँ.
बघा, अशा म्हणजे ह्या अनधिकृत झोपड्या उभ्या राहतात, त्याला हे स्थानिक नगरसेवकांचा हात आहे. माजी नगरसेवक अजित नाईकचा हे पूर्ण नाव घेत आहेत, त्यांनी बांधायला सांगितलं म्हणून सांगतायत. हे कोणत्या हिशोबाने सांगतायत? आणि ही जागा ही अपंग पुनर्वसन केंद्रासाठी ही राखीव जागा आहे आणि ही कंपाऊंड टाकून हे आतमध्ये खाडी, आज हे साफसफाई चालू आहे. या खाडीमध्ये त्यांनी घर बांधायला लावलं आहे. म्हणजे कोणत्या हिशोबाने बांधताय? उद्या जर एखादा अपघात झाला, एखादा हानी झाली, जर पाऊस जास्त पूर आला आणि हे जर याचं कोसळलं आणि मध्ये गेले तर काय याला जबाबदार कोण? अजित नाईक राहणार का? तर ह्या माझी या व्हिडिओद्वारे प्रशासनाला आणि तलाठी महसूल खात्याला विनंती आहे की त्यांनी याच्यावर उद्या त्वरित कारवाई करावी.
सध्या Vasai Virar शहर महानगरपालिकेने या अनधिकृत झोपडीवरती तोडक कारवाई केलेली आहे, परंतु वेळीच जर Vasai Virar शहर महानगरपालिकेने लक्ष दिलं असतं तर अशा प्रकारची अनधिकृत झोपडी त्या ठिकाणी उभीच राहिली नसती. मनसेच्या पाठपुराव्याला कुठेतरी यश आलं, परंतु कुठे ना कुठेतरी बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक अजित नाईक यांच्या कृत्याबद्दल आपल्याला काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top ten Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra News, Vasai Virar.